अंबरनाथ पोलीस स्टेशन अंतर्गत सदरची कारवाई करण्यात आलेली आहे या गुदर, आ, नौ आकरा, दो रोजी सदरचा गुन्हा जो आहे तो दाखल होता त्यामध्ये जे प्रमुख आरोपी जो आहे दिग्विजय पिसाळ म्हणून या यांना आपण पकडण्यासाठी अंबरनाथ तपास पथकाचे अधिकारी कर्मचारी यांना लावलं होतं मागील आठवड्यामध्ये आपण संबंधित आरोपीला पकडण्यात आपल्याला यश आलं होतं आणि त्या अनुषंगाने अधिक तपास अंबरनाथ पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी करत होते अंबरनाथ पोलीस स्टेशन व पुणे तसेच एसीपी अंबरनाथ आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सर तपास सुरू होता मागच्या एक तीन दिवसा अगोदर संबंधित आरोपितांकडं गावठी कट्टे असल्याची माहिती आम्हाला तपासादरम्यान मिळाली होती त्या अनुषंगाने अधिक सखोल तपास केला असता तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय द्वारामार्फत सदर आरोपितांकडून आपण दोन पिस्टल आणि पाच राऊंड काढण्यात आपल्याला यश आलेलं आहे सदरचा तपास जो आहे तो अंबरनाथ तपास पथकातील अधिकारी कर्मचारी करत आहेत आणि यात आणखी इतर काही गुन्हेगार आहेत का आणि त्या अनुषंगाने आणखी काही विस्तृत माहिती प्राप्त होती का या अनुषंगाने आपल्याकडे तपास सुरू आहे त्याबद्दल अधिकची माहिती येणाऱ्या कालावधीत आम्ही सादर करत आहोत या अगोदर या पिसाळवरती ठाणे ग्रामीण हद्दीमध्ये तो राहतो आणि त्याच्यावरती दोन गुन्हे दाखल होते आचारसंहितेच्या अनुषंगाने इतर काही राजकीय त्याच्यामध्ये कुठली घटना आढळून ना आलेली नाही परंतु संबंधित जो व्यक्ती आहे त्यांनी हे जे गावठी कट्टे आहेत ते मध्य प्रदेशातून आणून स्वतःच्या उपयोगासाठी त्यांनी आणले होते तसं काही आणखी काही आणून आलेले